नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण Latur Recruitment दोन हजार चोवीसबद्दल या व्हिडिओमध्ये डिटेल माहिती बघणार आहोत. लातूर शहर महानगरपालिका, Latur City Municipal Corporation, एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण society, Integrated Health and Family Welfare Society, राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान (National Urban Health Mission) अंतर्गत रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र उमेदवारांकडून ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. पात्र उमेदवारांनी दिलेल्या तारखेपर्यंत आवश्यक कागदपत्रासह ऑफलाईन पद्धतीने अर्ज करणे आवश्यक आहे. पदसंख्या बारा आहे आणि पदाचे नाव आहे वैद्यकीय अधिकारी, अर्धवेळ वैद्यकीय अधिकारी, स्टाफ नर्स, पब्लिक हेल्थ मॅनेजर आणि पात्रता आहे मूळ जाहिरातीमध्ये आपल्याला पाहिजेच आहे आणि वयोमर्यादा आहे अठरा ते सत्तर वर्ष पदानुसार. वेतनमान वीस हजारपासून ते साठ हजारपर्यंत आहे आणि नोकरीचे ठिकाण, जॉब लोकेशन लातूर हे आहे. अर्ज तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे आणि अर्जाची शेवटची तारीख एकवीस ऑगस्ट ही आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे, तर सात दिवस आहे तुमच्याकडे. लवकरात लवकर अर्ज करून घ्या. अर्ज पाठवण्याचा पत्ता आहे नागरी सुविधा केंद्र विभाग, महानगरपालिका, लातूर इथे तुम्हाला अर्ज करायचा आहे. महत्त्वाच्या सूचना: वरील भरतीकरिता अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज शेवटच्या तारखे अगोदर करायचे आहे आणि अर्ज सुरू झालेले आहे. अर्जामध्ये माहिती अपूर्ण असल्यास अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. म्हणजे अर्ज तुम्हाला व्यवस्थित पूर्ण माहिती भरायची आहे. संबंधित कागदपत्रे जोडणे आवश्यक आहे. तुमच्याकडे जे जे डॉक्युमेंट आहे त्याची पूर्ण झेरॉक्स प्रती सेल्फ अटेस्टेड करून जोडून टाकायची आणि शेवटची तारीख ही एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ही आहे. एकोणीस तारखेपर्यंतच तुम्ही हे अर्ज पोस्ट करून टाका. त्याच्या आधीच केले तरी बरं आहे. आज, उद्या, दोन तीन दिवसात करून टाका. अर्ज पाठवण्याचा पत्ता आहे नागरी सुविधा केंद्र विभाग, महानगरपालिका, लातूर. आणि जाहिरात ही काळजीपूर्वक वाचावी. जाहिरातीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे. तिथं जाऊन जाहिरात ओपन करा, व्यवस्थित काळजीपूर्वक वाचा आणि मग अर्ज करा. देय तारखेनंतर प्राप्त झालेले अर्ज स्वीकारले जाणार नाही. म्हणजे एकोणावीसच्या आत पोहोचेल अशा पद्धतीने तुम्ही अर्ज पाठवा. अधिक माहितीसाठी मी पी डी एफ देत आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ती तुम्ही ओपन करा, शांततेत वाचा, मग अर्ज करा. ओके, तर ही बघा अशी चांगली भरती आलेली आहे. सर्वांनी लवकरात लवकर अर्ज करून घ्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत. आणि हो, चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या. भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जात जातील.